नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी संजय घोडावत इन्स्टिट्यूटमध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस उमंग टू के ट्वेंटी फाय हा वार्षिक सांस्कृतिक महोत्सव मोठ्या जल्लोषात संपन्न झाला आणि या कार्यक्रमाचे दीपक प्रज्वलन संजय घोडावत विद्यापीठाचे विश्वस्त विनायक भोसरे इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी सांस्कृतिक कार्यक्रमाचे समन्वयक प्राध्यापक सुहास पाटील सौ समता तेलंग आणि सर्व विभागाचे सर्व विभाग प्रमुख सर्व इव्हेंट मे समन्वयक विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते विश्वस्त विनायक भोसले यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले विद्यार्थी मित्रांनो चौकटी बाहेर येऊन स्वतःला ओळखणं अत्यंत महत्त्वाचं आहे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून विविध कार्यक्रमांचे आयोजन केलं जातं आणि यामध्ये स्वयंस्फूर्त सहभाग नोंदवून आपले कौशल्य विकसित करून ऐच्छिक उद्देशापर्यंत पोहोचण्यासाठी या विविध गोष्टींची आवश्यकता असते आणि ती संजय घोडावत शैक्षणिक संकुलनात सर्व विभागातून विद्यार्थ्यांच्या विकासासाठी प्रयत्न केला जातो संचालक डॉक्टर विराट गिरी यांनी वार्षिक अहवालाचे वाचन करून विविध विभागातील उल्लेखनीय कार्य केलेल्या कार्याचे सादरीकरण केले उमंग टू के ट्वेंटी फाय सहा दिवस चाललेल्या महोत्सवमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे नियोजन केले आणि राष्ट्रीय स्तरावरील निंबस टू के ट्वेंटी फाय स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेलं होतं कार्यक्रमाचे समन्वयक प्राध्यापक प्रतीक आवटी प्राध्यापक तृप्ती पुजारी यांनी काम पाहिले नृत्य गायन नाटक फॅशन शो पारंपरिक दिवस मराठी भाषा गौरव दिन मेहंदी वादविवाद रांगोळी नेलाट हेअरस्टाईल स्पर्धा काव्य वाचन एक्स टेम्पोर आणि कुकिंग विदाउट फायर यासारख्या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं उद्योग सुरक्षा आणि आरोग्य या विषयावर मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते ज्यामध्ये विद्यार्थ्यांना औद्योगिक सुरक्षा आणि आरोग्याच्या महत्त्वावर मार्गदर्शन करण्यात आलं या सांस्कृतिक महोत्सवाचे प्राध्यापक सुहास पाटील आणि सौ समता तेलंग हे समन्वयक होते त्यांनी अतिशय उत्तम नियोजन करत कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष मेहनत घेतली संजय घोडावत विद्यापीठाचे चेअरमॅन जी घोडावत विश्वस्त विनायक भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली उमंग टू के ट्वेंटी फाय महोत्सव आयोजन करण्यात आले होते